हुतात्मा विठ्ठलराव उर्फ भाई कोतवाल, स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब राऊत व गोपाळराव शिंदे यांनी स्थापन केलेली माथेरान नागरिक सहकारी पतसंस्था ऐतिहासिक वारसा लाभलेली पतसंस्था यावर्षी आर्थिक सफलतेची पंच्याऐंशी वर्ष पूर्ण करत अतिशय बिकट परिस्थितीतून सफलतेकडे वाटचाल करणारी तिमिरातून तेजाकडे अशी नावलौकिक करत आहे. संस्थेच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सभापती अजय सावंत यांच्या हस्ते एटीएमचे उद्घाटन करून संचालक कुलदीप जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. एटीएम सुविधेचा शुभारंभ होताच पर्यटकांची व स्थानिक नागरिकांचा एटीएमद्वारे अर्थव्यवहार करण्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी सभापती अजय सावंत, संस्थेचे उपसभापती विनंती घावरे, माजी उपसभापती विवेक चौधरी, संचालक कुलदीप जाधव, रामचंद्र ढेबे, विजय कदम, चंद्रकांत काळे, निसार शारवान, नितीन शेळके, विजय सावंत, सचिन दाभेकर, स्वाती कुमार तसेच तज्ज्ञ संचालक गिरीश पवार, अनिल गायकवाड सह संस्थेचे सचिव योगेश जाधव व सर्व कर्मचारी वर्ग व पर्यटकांसह गावकरी उपस्थित होते.
आज तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेचा पंच्याऐंशीवा वर्धापन दिन आम्ही साजरा केला आणि गेले अनेक दिवसापासून माथेरान हे पर्यटन नगरी असल्या कारणाने ते फार मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. सध्याच्या युगामध्ये A T M, GPay, PhonePe आणि ह्या सगळ्या आधुनिक तंत्रज्ञानाच्याद्वारे या ठिकाणी व्यवहार होत असतो ट्रान्झॅक्शन. आणि पर्यटकांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होती. त्याचप्रमाणे नागरिकांचीही फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. म्हणजे प कार्डमध्ये लाखो रुपये असेल तर त्यांना इथं हजार रुपये याच्याकरता मागावे लागत होते. माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून ह्या ए टी एम सेवा सुरू करण्याचा प्रयत्न होता. इथे असणाऱ्या अनंत अडचणींना सामोरं जाऊन नेटवर्कचा प्रॉब्लेम, ट्रान्सपोर्टेशनचा प्रॉब्लेम, कॅश लोडिंगचा प्रॉब्लेम, कुठलीही बँक इथं यायला तयार नाही, अशा पद्धतीचा माथेरान नागरिकांची सोय होती. गेल्या पंच्याऐंशी वर्षापासून ज्या अनेक सभासदांनी हितचिंतकांनी विश्वास ठेवला आणि त्यांच्यासाठी आम्ही हे ए टी एम सेवा सुरू केलेली आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन ही सेवा उपलब्ध राहणार आहे. यामध्ये कधीही पैशाचा तुटवडा होणार नाही किंवा मल्टी मशीनमध्ये पैसे संपलेत असं होणार नाही, याची दक्षता आम्ही मंडळी घेणार आहोत. म्हणजे अनेक वर्षापासून आमच्यावरती माथेरानच्या नागरिकांनी, सभासदांनी, हितचिंतकांनी, ठेवीदारांनी तो विश्वास ठेवलेला आहे. त्याच पद्धतीनं आम्ही त्यांच्या विश्वासास पात्र राहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि सदैव सभासदांना, ठेवीदारांना, व्यापाऱ्यांना कशा पद्धतीने मदत होईल, पर्यटकांची गैरसोय कशी होणार नाही याकडे आम्ही लक्ष ठेवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए टी एम सर्व्हिस चालू झाली झाली आहे ते मी डिक्लेअर करतो. त्या सर्व्हिस सुरू करण्याबद्दलचा प्रवास जो आहे त्याबद्दल सांगायचं तर आमचे कॉर्डिनेटर आहेत दिनेश मसे कर्जतचे, त्यांनी त्यांची भेट अजय सावंत साहेब आहेत, योगेश जाधव साहेब आहेत पतसंस्थेचे, त्यांनी घेतली, डिस्कशन केलं आणि कशा प्रकारे आपण करू शकतो. आमचे दिनेश मसे यांनी योग्यरित्या माहिती पुरवली आणि एक भौगोलिकरित्या जे आपल्या माथेरानमध्ये मशीन आणणं वगैरे, इन्स्टॉलेशन वगैरे करणं ह्याबद्दल जे एक चॅलेंज होता तो आम्ही स्वीकारला आणि दहा दिवसामध्ये ए टी एम चालू करायचा आहे हा चॅलेंज स्वीकारून आम्ही तो चालू केला. आता चालू करण्याबद्दल सांगायचं तर मशीन इथे पोहोचवणं, इन्स्टॉलेशन वगैरे ही प्रोसेस फास्ट जेवढी करता आली आम्हाला तेवढी फास्ट करून आज त्या मशीनचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे.
Karjat Live Nitin Pardhi, Neral, Matheran.